नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आपल्या प्युअर कोंबड्या तुम्हाला तर माहीतच आहे, 60 कोंबड्या अंडी देणाऱ्या आहेत आणि 40 पिल्लं असे आहेत ते आता एक महिन्याच्या नंतर अंडे येणार आहेत, आता जवळच आलेल्या आहेत त्या. तर शेतकरी बंधूंनो, मला या 60 कोंबड्यांनी ना सलग 2.5 ते 3 महिने ना रेग्युलर अंडी दिली. 35, 40, 45, 55, अगदी 60 कोंबड्यापैकी 60 सुद्धा अंडी निघली 10-15 दिवस. पण आता सध्याची परिस्थिती काय, एक 15 ते 20 दिवस झाले खाद्याची गोणी आणून 15-20 दिवस झाले, दररोज खाद्य टाकत आहे, अगदी 100-100 रुपयाचं खाद्य 2 टाईम वापरत आहे. आता हे तुम्ही अंडे बघू शकता, आज सायंकाळचे वाजलेले आहेत 4, सकाळपासून या कोंबड्यांनी 4 वाजेपर्यंत 15 अंडे दिलेले आहेत आणि अजून एखाद्या वेळेस एक किंवा 2 अंडे निघतील. म्हणजे असे आत्ताची परिस्थिती 60 कोंबड्यामध्ये फक्त 17 ते 18 अंडे भेटत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता तुम्हाला प्रश्न पडत असेल की बाबा तुमच्या पांडुरंग दादाला हे 17-18 अंड्यात कोंबडी पालन परवडतं का? तर इतकं छान आणि इतकं सुंदर कोंबडी पालन मला परवडतं, कारण की ह्या 100 कोंबड्या आहेत ना, तुम्हाला मी सांगितलेलं आहे, 100 कोंबड्या आपल्या गावरान जर असतील तर त्यांना अंडे देण्यासाठी जे आपण खाद्य वापरतो त्या खाद्याचा खर्च फक्त सकाळी 35 रुपये आणि संध्याकाळी 35 रुपये, म्हणजे 70 रुपये. मी तो डायरेक्ट 100 रुपये धरला. आणि समजा किती 17-18 अंडी आहेत ना, तर 15च अंडी धरा, म्हणजे 70 रुपयाचं खाद्य आणि 150 रुपयाची अंडी, म्हणजे दररोज आपल्याला 70 रुपये नफा एक महिन्यापासून आपल्याला चालू आहे. आता तुम्हाला याचं एक गणित सांगतो मी. <clears throat> ह्या कोंबड्या नेमकं आता अंड्यावर कशा येणार? आता 50 किलो जी बॅग होती त्याच्यातलं 10 ते 15 किलो खाद्य संपलेलं आहे. अजून जर 10 ते 15 किलो जर खाद्य संपवलं ना, म्हणजे 50 पैकी जर 30 किलो बॅग संपली ना, तोपर्यंत कोंबड्या हे 100% अंड्यावर आल्याच पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, मला तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे हे सांगायचं आहे आजच्या व्हिडिओमधून, गावरान कोंबडी पालन कधीच फसवत नाही, कधी म्हणजे कधीच फसवत नाही. आता तुम्ही बघू शकता इतका उन्हाळा आहे, भयानक टेम्परेचर आहे, उष्णतेची लाट आहे. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन आले की दादा आमच्या कोंबड्या काही दगावल्या, 1-2 दगावल्या, काहींचा घशाला सूज आली, डोळ्यातून पाणी आलं, घसा खरखर केला. पण शेतकरी बंधूंनो, आज गेली कित्येक वर्ष झाली मी लहानचा मोठा झालो, आमच्या आजोबा पंजोबा त्या काळापासून आमचं कोंबडी पालन चालू आहे. आमच्या घरामध्ये वडील सांगतात, मला तरी आठवत नाही जेव्हापासून मी कोंबडी पालन करतो की बुवा आमची एखादी कोंबडी मिली बुवा. खूप दिवस झाले त्यावेळेस एक कोंबडी गहू खाऊन मिळती. काय असतं गावरान कोंबडी पालना, गावरान कोंबडीचा विषय फार सुंदर असतं, तिला कुठला आजार वगैरे काही नसतो. पण कधी कधी मिस्टेक अशी होती, आपण जेव्हा नवीन कोंबड्या आणतो ना बाजारातून याच्या इकडून तिकडून, तेव्हा थोडं व्हायरल इन्फेक्शन होतं आणि असे किरकोळ प्रॉब्लेम चालू असतात.
तर ह्या गावरान कोंबड्याचे किरकोळ प्रॉब्लेम जे असतात ना, ते मेडिकलमध्ये जाऊन सविस्तर त्या मेडिकलवाली जी व्यक्ती असते ना त्यांना सांगायचं आहे की बाबा माझ्या कोंबड्यांना असा असा त्रास होत आहे, ते अगदी तुम्हाला कमी खर्चात औषध सांगतील आणि त्याचा इलाज होऊन जाईल. पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून मला एकदम तळमळीने असं सांगायचं होतं की बाबा गावरान कोंबडी पालन माणसाला कधीच फसवत नाही. आज माझ्या 60 कोंबड्या अंड्यावरच्या आहेत, गेली किती 20 एक दिवस झाले, जरी 17-18 कोंबड्या जरी अंडी देत असतील तरी तुमचा पांडुरंग दादा खूप खुश आहे कोंबडी पालनावर. आणि मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की बुवा माझ्या कोंबड्यांनी अंडे जरी नाही दिले तरी मला काही त्याचं काळजी नसती, कारण की हा व्यवसाय शेतकरी बंधूंनो पहिला स्वतःसाठी करायचा आहे, नंतर त्याच्यात किती पैसे आहे ना ते आपण नंतरचं बजेट ठरवूयाच. आता आजकाल बरेचसे शेतकरी बांधव कसे उतरतात ह्या व्यवसायामध्ये की बुवा 500 कोंबड्या आणि 200 ते 250 अंडी लवकर आपल्याला चालू झालं पाहिजे. तुम्हाला सांगतो, शेळी पालन व्यवसाय, कोंबडी पालन व्यवसाय आणि गाय पालन व्यवसाय इतका अनुभवाचा व्यवसाय आहे. जर गाय पालनामध्ये जर अनुभव असेल तरच त्या शेतकऱ्याला परवडतं, शेळी पालनामध्ये जर अनुभव असेल तरच ते शेळी पालन आपल्याला परवडतं आणि कोंबडी पालनामध्ये जर अनुभव असेल तरच ते आपल्याला परवडतं. आता बरेचसे नवीन असे बहुतांश माणसं आहेत की त्यांना सगळं नवीन सुरू करायचं आहे, मग ते कुठलाही व्यवसाय असू द्या, पण जर आपल्याला अनुभव जर नसेल तर एकदम पाय फुकून त्या व्यवसायामध्ये पाय ठेवा. आता तुम्ही माझे बकरं बघू शकता, शेळ्या बघू शकता, त्यांना आपले बकरं दाखवा, अगदी 4-4, 5-5 महिने झालेत. आता ह्या बघा, याला शेळी पालन व्यवसाय म्हणतात. बकराची चमक आणि बकराचे वजन फार सुंदर आहेत. पुढे जाऊन दाखवा त्यांना ते बकरं. हर्र हर्र हर्र. आता ही क्वालिटी पहा, फक्त तेल टपकतंय त्याच्या अंगावरून, अशी क्वालिटी आहे बकराची. आणि तसेच बोकड आहेत सगळे, 5 बोकड आणि 4 पाठे आहेत. दिला आवाज. आणि शेतकरी बंधूंनो, मी पूर्ण अभ्यास करून कोंबडी पालनाचा आणि शेळी पालनाचा आपला पुढील व्हिडिओ असा असणार आहे की प्रत्येक व्यक्तीला नेमकं कोंबडी पालन आणि शेळी पालन का परवडत नाही. संपूर्ण महाराष्ट्रभर फिरलो, लोकांनी 40-40 लाख 50-50 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे शेळी पालनामध्ये, तरी त्यांना 1 रुपयाचा फायदा नाही झालेला आणि अक्षरशः फॉर्म बंद पडलेले आहे. आणि तुम्ही बहुतांश यूट्यूब, फेसबुक सगळीकडे तुम्हाला एकच पाहायला भेटेल, मोठे मोठे व्हिडिओ बघायला भेटतील की बुवा ह्या दादानी व्यवसाय सुरू केला, आज कमवतो एवढा, नोकरी सोडून सुरू केला हा व्यवसाय. हे फक्त शेतकरी बंधूंनो व्हिडिओमध्ये बघण्याजोगतं आहे. साक्षात जर बघितलं तर अक्षरशः फॉर्म उभा केल्यावर एका वर्षात फॉर्म बंद पडतो. खाद्याचा खर्च, मार्केटिंगचा खर्च, त्या कोंबड्यांना ग्राहकांचा खर्च. आता विषय असा आहे, त्या बघा आता हे तुम्ही बोकड बघू शकता, 1 2 3 बोकड 20-20 22-22 हजार रुपयाला भरपूर जणांनी मागितलेले आहे, पण मी तरीही बोकड विकलेले नाही.
कारण की जेव्हा आपल्याला अडचण येईल तेव्हाच आपल्याकडे जर वस्तू असली तरच आपला परपंच चालतो. कारण की परपंच हा खूप कष्टाचा आहे आणि जर कोंबडी पालन शेळी पालन जर केलं तर आपल्याला त्याच्यात दोन पैसे उरलेच पाहिजे. ह्या हिशोबाने आपण व्यवसाय करावा. तर शेतकरी बंधूंनो, चला आता गाईने आपल्या पिल्लू दिलेला आहे, त्याला आता दूध वगैरे पाजायचं आहे त्याला. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो, आणि ते आपलं जे शेडचं काम होतं ना 40 बाय 50चं, ते पण काम उरकलेलं आहे. काल बारदाना वगैरे टाकून घेतलेला आहे. आणि तुम्हाला सांगतो पुढील व्हिडिओ मी जे सांगितलेला आहे, शेळी पालन आणि कोंबडी पालन प्रत्येक माणसाला का परवडत नाही, अतिशय भन्नाट असा व्हिडिओ असणार आहे. त्या व्हिडिओची एक 2 ते 3 दिवसात वाट बघा तुम्ही. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, कारण की सहज अंडे वगैरे गोळा करताना शेळ्यांना बोकडला चारा टाकताना मी आजचा व्हिडिओ बनवला. चला अशाच परत नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया आपण, तोपर्यंत धन्यवाद.